हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आम्ही निघालेलो आहोत आमचे जे फॅमिली फ्रेंड आहेत त्यांच्या मुलाच्या रिसेप्शन पार्टीला. चला भेटूयात.
परिवार की तरफ से आप सभी का स्वागत करता हूं.
इथे आम्ही सगळे एकत्र टेबलवर बसलेलो होतो. सो इथे आहे स्वरा, विद्या, मिस्टर, त्याच्यानंतर इथे आहे कावेरी, मोठे आई, मोठे बाबा, आदिनाथ आणि तिथे बसलेला आहे सार्थक. सो आम्ही सगळी फॅमिली इथे एकत्र बसलेलो आहोत. हे बघा, छान ओव्हरव्ह्यू पूर्ण लॉनचा, खूप छान असं सुंदर डेकोरेशन केलेलं होतं त्यांनी.
A perfect example of eternal love.
We request you to kindly bring your attention to the
So हा आहे आमचा प्रशांत. सो हे बघा फ्रेंड्स, इथे झालेली आहे एंट्री नवरदेव नवरीची. खूपच सुंदर दिसत होते दोघंही आणि बघा किती छान असं स्वागत करून घेतलेलं आहे त्यांचं. असं वाटतंय ना की रिअल ढगांमधूनच ते चालत येत आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत केलं आणि खूप खूप आशीर्वादसुद्धा दोघांना दिले. खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं सगळ्या लॉनचं. खूपच सुंदर अशी रिसेप्शन पार्टी होती ही आणि जेवणही खूप सुंदर होतं. संपूर्ण सजावट एकीकडे भव्यतेचं प्रतीक आहे आणि दुसरीकडे आलेल्या प्रत्येक पाहुण्यासाठी एक उबदार अनुभव स्वागताचा देत आहे. सो हे बघा, स्टेजवरती संपूर्ण सचान फॅमिली आहे. मिस्टर अँड मिसेस सचान, त्यांचा मुलगा गौरव, सून शीतल आणि मुलगीसुद्धा होते. केक कटिंग झालं, आम्ही त्यांना भेटलो आणि मग आम्हीसुद्धा जेवणाचा आस्वाद घेतला. वेगवेगळ्या प्रकारच्या जेवणाचा, डिशेसचा अरेंजमेंट त्यांनी केलं होतं, वेगवेगळ्या क्युझिनचा. सो इथे बघा, साऊथ इंडियन डिश आहे ती बनत आहे, ते म्हणजे आहे डोसा. सगळ्यांनाच आवडतं. सो हे बघा, छान असे डोस्यांचे तीन काउंटर होते. छान अशी रेसिपी बघा इथे आपल्याला बघायला भेटत आहे कशा प्रकारे ते बनवत आहेत. सो तुम्हीही एन्जॉय करा आमच्यासोबत.
जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर आम्ही इथे घेतलेली आहे सीताफल रबडी. सो फ्रेंड्स, कसं काय वाटलं तुम्हाला रिसेप्शनचा मेन्यू ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. सो जेवण झाल्यानंतर इथे प्रशांत, विद्या आणि मिस्टर छान डान्स फ्लोअरवरती डान्स करत होते.
निघताना आम्ही छान असा फोटोशूट केला सगळ्यांनीच, फॅमिलीने एकत्रसुद्धा, कारण ह्या मेमरीज असतात तर ते जपून ठेवायचे असतात आपल्याला. खूप छान अशा आठवणी असतात आयुष्यातल्या. सो फ्रेंड्स, कसं काय वाटलं तुम्हाला आमचा फोटोशूट, आमचा रिसेप्शनचा लुक, आजचा व्हिडिओ? आणि हे बघा छान असा आमचा फॅमिलीचा फोटो, रिसेप्शनमधला जेवणाचा मेनू, ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर चला भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, विसरू नका हा फ्रेंड्स, आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकॉन आहे ते नक्की दाबा, तरच तुम्हाला माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर चला इथेच थांबते आज, पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह आणि पुन्हा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.